नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट असा बाप्पाचा प्रसाद बनवणार आहे आणि तो म्हणजे आहे पोह्यांचे मोदक. तर त्याच्यासाठी मी इथं पॅन घेतला आहे. पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकले आणि तुम्हाला हवे असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाका आणि थोडेसे तुपामध्ये शॅलो फ्राय करून घ्या. आता त्याचमध्ये मी इथं पाव वाटी साधारण खोबरं टाकलेलं आहे. एकाच वाटीचं प्रमाण ठेवा. आता गॅस बारीक करून तुम्ही हे खोबरं भाजून घ्या, दोन मिनटं लागतील. आता त्याच वाटीने मी एक वाटी भरून पोहे घेतलेले आहेत. हे भिजवलेले वगैरे नाही आहेत. आपल्याला एक मिनिटभर हे पोहे छानपैकी परतून घ्यायचे आहेत. गॅस इथं तुम्ही स्लोच ठेवा, नाही तर पोहे करपतील. आता ज्या वाटीने तुम्ही पोहे घेतले त्याच वाटी भरून आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि ते दूध असं थोडं थोडं करत त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. संपूर्ण दूध मिक्स करताना गॅस तुम्ही स्लोच ठेवा आणि संपूर्ण दूध अशा प्रकारे मिक्स करून घ्या. आणि आता दूध मिक्स झाल्यानंतर आपण गॅस बारीक करून त्याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर पहा, पोह्याने संपूर्ण दूध ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने पाव कप साधारण मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मिक्स करून त्याच्यावर पुन्हा आपण एक मिनिटभर झाकण ठेवूया, म्हणजे सगळा गूळ मिक्स होऊन जाईल. पाहू शकता गूळ छान ॲब्झॉर्ब झाला आहे, मिक्स झाला आहे आणि मिश्रण थोडंसं कोरडं पण झालं आहे. आता सगळ्यात शेवटी आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकूया, गॅस बंद करूया आणि मिश्रण थंड करून घेऊया. आता मिश्रण पहा सगळं थंड झालेलं आहे. आता मोदक करायचे आहेत आपल्याला. तर साच्यामध्ये मी सगळ्यात आधी ओलं खोबरं टाकले, थोडंसं डेकोरेशनसाठी टाकले, नसेल टाकायचं तर नका टाकू. आता हे ज्या पद्धतीने आपण मोदक करून घेतो तसा नेहमीसारखा मोदक करून घ्या आणि अजिबात तुमचे मोदक हे खराब होत नाही, चवीला तर अतिशय छान लागतात. आणि दहा मिनिटामध्ये ही रेसिपी पाहत बनते. पाहू शकता किती छान मोदक आपले रेडी झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल बाप्पाच्या प्रसादासाठी. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.